नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Nagsen Nagare M B A Agriwala zero zero चौदा या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण कापसाविषयी माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, मागील पाच सहा दिवसा अगोदर पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचा कापूस पडलेला आहे आणि या पडलेल्या कापसासाठी भरपूर शेतकरी चिंतित आहेत. तर त्यांनी काय उपाययोजना करा हे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवून घेतो आहोत आपण. तर आपण बघू शकता या ठिकाणी या प्रकारे असा सगळा कापूस पडलेला आहे. तर भरपूर शेतकरी काय करतात, त्याला घाबरून जातात. तर घाबरण्यापेक्षा आपण काय करायचं, या कापसाला असं उभं करून अशी याला अशी माती याची दाबून घ्यायची, जेणेकरून याच्या मुळा ह्या तशी सेट झाल्या पाहिजे. असं दाबून घेतल्यानंतर जेव्हा तुमचा कापूस उभा राहील तेव्हा दोन तीन दिवसानंतर तुम्ही ड्रिंचींग घेऊ शकता. ज्यामध्ये आपण कापर ऑक्झिक्लोराईड पंचवीस टक्के पंचवीस ग्राम, त्याच्यासोबत तुम्ही एखादं ह्युमिक वगैरे घेऊ शकता आणि दोनशे ग्राम युरिया प्रतिपंप असं तुम्ही जर त्याचे ड्रिंचींग घेतली तर तुमच्या कापसाला त्याचा फायदा नक्की होईल. आणि त्याच्यासोबत तुम्हाला जर आणखी वेगळं वाटलं तर तुम्ही जिंदा चार किलो प्लस थायपोनेट मिटाईल पाचशे ग्राम प्लस त्याच्यासोबत दोनशे ग्राम युरिया याची जरी ड्रिंचींग घेतली तरी तुम्हाला एकदम नंबर एक त्याचे रिझल्ट भेटू शकतात. तर आपण बघू शकता की आता याच्या पुढे आपली पोळ्याची अमावस्या येत आहे. तर या पोळ्याच्या अमावस्येला फवारणी कोणती करायची त्याच्याबद्दल पण शेतकऱ्याला बरेचसा प्रश्न पडतो. तर त्याच्यामध्ये आपण इमिडाक्लोप्राईड चाळीस टक्के प्लस फिप्रोनिल चाळीस टक्के, त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता प्रोफेनोफॉस घेऊ शकता, प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला जर टॉनिक वाटली तर एखादी टॉनिक त्याच्यामध्ये ॲमिनो बेसवाली चांगल्या कंपनीची टॉनिक घ्यायची, जेणेकरून आपल्याला फुल पात्या आणि ज्याची जर वाढ जास्तच असेल तर त्यांनी चमत्कार दहा मिली प्रतिपंप किंवा मग ताबोली किंवा मग डोंगल असे जर कोणते एखादी औषधी वापरली तर तुमची फळधारणा चांगली होईल, येणारी बोंडअळी तुमची त्याच्यामध्ये कवर होईल आणि पांढरी माशी, मावा, तुडतुडा याचंसुद्धा तुम्हाला नियंत्रण चांगलं भेटेल. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. माहिती आवडल्यास तुम्ही इतर लोकांना शेअर करा आणि तुमच्या जर काही समस्या असतील तर आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. धन्यवाद.